जे पंचवार्षिकला त्यांची पक्ष बदलता आणि पंचवार्षिक त्यांचा पक्ष बदलता, त्यांचा बाप बदलवता. समाधान जिल्हा प्रमुख समाधान महाजन सरांशी बोललेलं झालं. आम्ही 4-5 वेळा समाधान महाजन सरांशी बोललेलो आहे. बाकी समाधान महाजन, जिल्हा प्रमुख समाधान महाजन सरांच्या शब्दातून आम्हाला आतापर्यंत असं पॉझिटिव्ह उत्तर नाही मिळालेलं आहे व सरांनी पण आम्हाला संभ्रमात ठेवलेला आहे. तर आमचा पुढचा बोल असं राहणार आहे, आम्ही आता आज रात्री मुंबईला निघतोय, शिवसेना भवन जातोय आणि आम्ही सगळं पदाधिकारी आमच्या पदाचा राजीनामा देणार आहे.
युतीमध्ये सांगण्यात येत आहे की 5 किंवा 6 जागा सोडण्यात येतील.
जय महाराष्ट्र. मी शिवसेना प्रमुख पवन झाले. काल जे न्यूज माध्यमातून जे आम्हाला माहीत पडलं की युती झालेली आहे, परंतु आमच्या कानावर तर आजपर्यंत काहीच म्हणजे ठोस निर्णय आलेला नाही आहे. आमचे जे इच्छुक उमेदवार आम्ही जे फॉर्म भरलेले होते, जे पक्षश्रेष्ठींचा आम्हाला आदेश होता, पक्षश्रेष्ठीने आम्हाला लेटर दिलेलं होतं की हे पक्षश्रेष्ठीने आम्हाला लेटर दिलेलं होतं की तुम्ही प्रत्येक भुसावळ प्रत्येक इच्छुक उमेदवाराचा अर्ज भरा आणि मग पक्षश्रेष्ठींनी मुलाखतीसाठी निरीक्षक नेमलेले होते. तर निरीक्षकांची पण बॉडी आली आणि उमेदवाराचा त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेला आहे. परंतु आज आतापर्यंत पक्षश्रेष्ठींनी आम्हाला काहीच आदेश दिलेला नाही आहे आणि वरून प्रसारमाध्यमांच्या माहितीतून जे माहिती पडली युती झालेली आहे आणि काही संभाव्य उमेदवाराची जे नावं माहिती पडत आहे आम्हाला, तर संभाव्य उमेदवाराचा विषय असा आहे की जे नावं माहिती पडत आहे ते आजपर्यंत शिवसेना नाही होते, ते कालच शिवसेना झाले, ते वारंवार पक्ष बदल करतात. आणि ते एक विशेष गोष्ट म्हणजे ते जे एकनाथ शिंदे साहेबांनी, जे आमचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांनी जे आदेश सांगितले होते की शिवसेनेचा प्रत्येक उमेदवार शिवसेनेचा प्रतिनिधी हवा, तो त्यांचा म्हणजे तो आपला सदस्य हवा, तर ते कोणी सदस्य पण नाहीये. जे पण कोणी आम्हाला माहिती मिळते लोकांकडनं, भुसावळच्या म्हणजे जनतेकडनं जे लोकप्रतिनिधीकडनं आम्हाला जे संभाव्य उमेदवाराची जी माहिती मिळते तर तसा तो काही संभव नाही आहे. आणि हे जे उमेदवार डिक्लेअर होत आहे हे कालपर्यंत लोकसभेच्या इलेक्शनला, विधानसभेच्या इलेक्शनला यांनी विरोधी पक्षाचे काम केलेलं आहे.
आणि आम्ही सगळे पदाधिकारी जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा शिवसेनेमधून उठाव केलेला आहे तेव्हापासून आम्ही सगळे पदाधिकारी शिंदे साहेबांसोबत, शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवर आणि पालकमंत्री गुलाब साहेबांच्या नेतृत्वात, चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आणि जिल्हा प्रमुख समाधान महाजन सर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मी शिवसेना प्रवेश केलेला होता. 2 वर्षाला मी वारंवार 2 वर्ष विविध संघ विविध कामांच्या माध्यमातून पक्षाचे काम करतोय. परंतु जी युतीची बैठक झाली ती प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक लोकल पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन केली जाते. आणि मागच्या हप्त्यात जे आपले सन्माननीय पालकमंत्री साहेब यांनी जे संतोषी माता हॉलमध्ये मेळावा घेतला, तिथे सांगितलं होतं की सन्मानजनक युती झाली तर आम्ही युती करू. तर आता हे जे सगळे जे पदाधिकारी जे इच्छुक उमेदवार त्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरलेले आहे, यांचे वारंवार आम्हाला कॉल येत आहे आणि हे आम्हाला विचारताय की बा आमचा इंटरव्ह्यू झाला तर आम्ही तिथे काय कमी पडलो आणि पक्षाला आम्ही काय नाही देऊ शकलो.
ओके.
तरी पण आमची पालकमंत्री साहेबांना एक आग्रहाची नम्र विनंती आहे की एक शिवसेना शिल्लेदार म्हणून मी आपला आग्रहाची नम्र विनंती करतोय की आम्ही आज पण पूर्णचे पूर्ण उमेदवार भुसावळ ताकदीशी उभं राहायला तयार आहोत आणि शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही तयार आहोत आणि शिवसेना भोगा भुसावळ नगरपालिकेतून शिवसेना भोगा भडका आम्ही तयार आहोत. आणि आमच्याकडे नगर अध्यक्षपदाचा लायक उमेदवार पण आहे. जे पालकमंत्री साहेबांनी निर्णय घेतलेला आहे तो कृपा करून मागे घेण्यात यावा व आम्हाला भुसावळच्या तमाम शिवसेना निवेदन देण्यात आहे व याच्यानंतर आम्ही संध्याकाळी पालकमंत्री साहेबांना पण भेटणार आहे व उद्या आम्ही शिवसेना भवन मुंबई इथे जाऊन आमच्या आमच्या कार्याला जाब मागणार आहे.
बरं, तुम्ही या संदर्भात गुलाबराव पाटील साहेबांशी बोललेत का किंवा समाधान महाजन साहेबांच्या माध्यमातून काही माहिती कळाली का तुम्हाला की असं?
बरोबर. आमचं समाधान जिल्हा प्रमुख समाधान महाजन सरांशी बोललेलं झालं. आम्ही 4-5 वेळा समाधान महाजन सरांशी बोललेलो आहे. बाकी समाधान महाजन जिल्हा प्रमुख समाधान महाजन सरांच्या शब्दातून आम्हाला आतापर्यंत असं पॉझिटिव्ह उत्तर नाही मिळालेलं आहे व सरांनी पण आम्हाला संभ्रमात ठेवलेलं आहे. आणि जे संभाव्य उमेदवार जे आता जे डिक्लेअर होत आहे यांनी कालपर्यंत युती विरोधात काम केलेलं होतं. हे शिवसेनेचे सदस्य पण नाहीये, तर याचे नाव का डिक्लेअर केले जात आहे?
कोणाचे नाव डिक्लेअर झालेले आहे?
आम्हाला संभाव्य उमेदवार माहिती पडलेले आहे, ते सगळ्यांना माहिती म्हणजे आम्ही ते सांगू शकत नाही.
पण डिक्लेअर अजून झालेलं नाहीये.
आता अजून म्हणजे कागदपत्री चर्चेत आहे ते.
म्हणजे चर्चेत असेल ते. हां, पण डिक्लेअर वगैरे नाही झालेले आहे.
डिक्लेअर झालेलं, बाकी संभाव्य यादी तर त्यांचे नाव आहे असं मला माहिती पडलेलं आहे. त्याच्या त्या कारणामुळे पत्रकार परिषद घ्यावं लागलेली आहे.
बरं, तुम्ही म्हणताय की समाधान महाजन सर सुद्धा ठिकाणी संभ्रमात ठेवताय का? त्यांना सुद्धा हे व्यवस्थित माहिती नाहीये का की नेमकं काय झालेलं आहे काय?
आमचं समाधान माझ्या सरांशी सकाळपासून 4-5 वेळा बोलणं झालं. मला वारंवार जे इच्छुक उमेदवार, आम्ही जे इच्छुक उमेदवार जे अर्ज भरलेले होते, बरोबर ते अर्ज मला अजून आम्ही जे इच्छुक उमेदवार जे अर्ज भरलेले होते तर आम्ही 54 इच्छुक उमेदवाराचे अर्ज भरलेले आहे. 54चे 54 आमच्याकडे लाईक उमेदवार आहे जे निवडणुकीसाठी समोर जाण्यासाठी सज्ज आहे आणि ते शिवसेना झेंडा हातात घेऊन एक माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विश्वास यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून कार्य करण्यास तयार आहे. परंतु पक्ष आम्हाला कुठे तो डावलतोय हे आमचा हे आमचा आरोप आहे.
बरं, आपण माध्यमांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला माहिती मिळाली असेल की साधारण 5 ते 7 जागा फक्त या ठिकाणी उबाठाला सुटण्याची शक्यता आहे. यावर काय सांगाल भुसावळ शहरामध्ये?
उबाठा
आपल्या शिंदे गटाला.
तर 5 ते 6 जागा जर आमदार साहेब जे बोलले होते, सन्माननीय पालकमंत्री साहेब जे बोललेले होते की सन्मानजनक युती झाली तरच आम्ही काही पुढे निर्णय होऊ. मग सन्मानजनक युती झाली, युतीचा निर्णय झाला तो आम्ही आता मी शहर प्रमुख आहे, हे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहे, आम्ही तर सगळे पदाधिकारी बोलतो. मग युतीचा जो निर्णय झाला तो आमच्या एका पण पदाधिकाऱ्याला म्हणजे तिथं बोलवून या आम्हाला कोणा विश्वास घेऊन तो निर्णय झालेला नाहीये. तर आमची माननीय गुलाबराव साहेबांना हात जोडून नम्र विनंती आहे की आम्ही शिवसेना शिल्लेदार होऊन आम्ही सगळ्या निवडणूकसाठी सज्ज आहोत, आपण आम्हाला आदेश करावा.
किती जागेची अपेक्षा आपण करताय भुसावळ शहरामध्ये?
आम्ही तर पूर्णचे पूर्ण जागा युती धर्म आम्ही जर स्वतः लढलो तर पूर्णचे पूर्ण जागा ताकदशी लढण्यास तयार आहे. आमच्याकडे नगराध्यक्षपदाचा लायक उमेदवार पण आहे.
आणि युती जर झाली तर?
युती जर झाली तर आमचे जे उमेदवार, जी युती झाली तर आमचे जे उमेदवार जे जिथे जिथे तिथे जे लायक उमेदवार आहे की जे निवडून येऊ शकता, आम्ही त्या जागा मागण्यासाठी त्यांना तयार आहोत.
तर आज संध्याकाळी काही बैठक आहे गुलाबराव पाटील साहेबांसोबत?
आतापर्यंत म्हणजे गुलाब पाटील साहेबांशी काही बोलणं झालं नाहीये. साहेबांना मी त्यांच्या पीए साहेबांना फोन लावला होता. पीए साहेबांनी त्यांचा फोन मला रिसिव्ह केला. पीए साहेबांनी मला सांगितलं की आपण गुलाब साहेबांशी बोला. तर मी जिल्हाप्रमुख साहेबांशी बोललो आहे. जिल्हाप्रमुख साहेबांनी आम्हाला असं वाटत नाही की जिल्हाप्रमुख साहेबांनी आम्हाला काही समाजाचे उत्तर दिलेलं आहे बुवा.
बरं, मग आता हे संपूर्ण चित्र तुम्ही काय बघतात की आता समाधान महाजन साहेब सुद्धा खरं उत्तर देत नाहीये, इकडनंही तुमचा फोन फिरवला जातोय, चंद्रकांत पाटील साहेबांकडनं काही तुम्हाला माहीत पडलं का?
सन्मानजनक उत्तरचा विषय असा आहे, काहीतरी भुसावळची ठराविक मंडळी जे काहीतरी भुसावळ ठराविक बाबरी मंडळी आहे, जे पंचवासीला त्यांची पक्ष बदलता आणि पंचवासी त्यांचा पक्ष बदलता, त्यांचा बाप बदलवता, अशा व्यक्तींच्या भोवते अशा व्यक्तीने पालकमंत्री साहेबांना काहीतरी गलत मेसेज दिलेला आहे व पालकमंत्री साहेब त्याच्या त्या निर्णयावर असं आम्हाला वाटतं की ते असं पालकमंत्री साहेब त्यांचा ऐकून तो निर्णय घेत आहे.
माझा शेवटचा प्रश्न, समजा ठीक आहे सर्व झालं, काही झालं, नाहीच झालं, समजा उमेदवारी नाहीच मिळाली, जे आज माध्यमांसमोर तेच होत आहे, तर मग काय पुढचं पाऊल काय असेल?
तर आमचा पुढचा पाऊल असं राहणार आहे, आम्ही आता आज रात्री मुंबईला निघतोय, शिवसेना भवन जातोय आणि आम्ही सगळं पदाधिकारी आमच्या पदाचा राजीनामा देणार आहे.
किती पदाधिकारी राजीनामा देणार आहे?
20 पदाधिकारी सगळ्या पदाचा राजीनामा देणार आहे. जिल्हा बॉडीतले आणि शहराच्या बॉडीतले समस्त पदाधिकारी आम्ही आमच्या दोन कालपर्यंत आम्हाला समाजाने निर्णय नाही भेटला तर आम्ही सगळ्या आमच्या पदाचा राजीनामा देणार आहे.
काय सांगाल, आपण सुद्धा या ठिकाणी इच्छुक म्हणून आपण मुलाखत दिलेली आहे आणि आज ती नाराजगी चेहऱ्यावरती आपल्याला दिसते, काय सांगाल?
जय महाराष्ट्र भाऊ. नाराजगी म्हणजे भाऊ असं आहे की आज आम्ही जेवण सुद्धा केलेलं नाही. खूप असा मोठा धक्का बसला आहे आम्हाला. आम्ही एवढे उत्साहाने फॉर्म भरले होते आणि मी सांगू इच्छिते की मी नगर अध्यक्षासाठी मी माझा फॉर्म भरलेला आहे माझी इच्छा होती की मी नगर अध्यक्ष बनावं, कारण की SC राखीव भुसावळ असल्या कारणाने मी सुद्धा पदाधिकारी 17-18 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करते. म्हणून माझी अशी इच्छा होती की मी शिवसेनामध्ये शिंदे गटात प्रवेश केल्यापासून की जेव्हा मला माहिती पडलं SC राखीव झालं, खूप आनंद झाला भाऊ. आमच्यासारख्या महिला खेड्यापाड्यांवरती उन्हातान्हात काम करतो, तर आमची बी इच्छा होती की आम्ही सुद्धा काहीतरी पद भूषवावं. परंतु जेव्हा आता आम्हाला वेळ आली की आम्हाला सुद्धा तिकीट मिळायला पाहिजे, आम्ही सुद्धा काहीतरी पद भूषवलं पाहिजे, अचानक हे असं झालं की याच्यामध्ये युतीमध्ये सांगण्यात येत आहे की 5 किंवा 6 जागा सोडण्यात येतील. परंतु जे आमच्यामध्ये उमेद होती, इच्छा होती, सर्वांनी फॉर्म भरले, सगळे उमेदवार 50-54 उमेदवार भाऊ सांगताय यांनी इच्छुक म्हणून फॉर्म भरले, यांनाही अपेक्षा होती कुठेतरी की आम्हाला तिकीट मिळेल आणि आम्ही शिवसेना गटाकडनं निवडणूक लढू, परंतु तसं काही झालं नाहीये आणि पूर्ण असा खुलासाही होत नाहीये की ह्या पार्टीचे बुवा इतके इतक्या लोकांनाच तिकीट दिले जाईल. माझ्या मतानुसार भाऊ शिवसेना गटामध्ये असे बलाढ्य आहे कार्यकर्ते की जे चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतात, अशा लोकांना जर तिकीट दिले तर आम्ही शिवसेनेचा भगवा नक्कीच आम्ही नगरपालिकेवरती फडकवू आणि ही इच्छा आमची आहे. तर युतीमध्ये मी गुलाबराव पाटील साहेबांना विनंती करते की त्यांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आमच्या संभ्रमामधून बाहेर काढावे, त्यांनी असं अचूक आम्हाला काहीतरी उत्तर पाठवावे की आमच्या मनाचं समाधान होईल त्यांच्या उत्तराने, म्हणजे आम्ही थांबू शकू. जर आम्हाला तसं समाधानकारक उत्तर जर नाही मिळालं पक्षाकडून तर आमचे सर्वांचे राजीनामे नक्कीच भाऊंसोबत जातील आणि आम्ही आमच्या पक्षाचे राजीनामे देऊ. तर आमची एकच इच्छा आहे की जर युती झाली आहे तर जे लायक उमेदवार आहेत त्यांना तिकीट देण्यात यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.